नमस्कार मित्रांनो, आता आपण बघणार आहोत नोटरी म्हणजे काय. अनेक वेळा आपण नोटरी प्रमाणपत्र, दस्तावेज प्रमाणीकरण किंवा ओथसाठी नोटरी वापरल्याचे ऐकतो, पण त्याचा कायदेशीर अर्थ काय, त्यांचे अधिकार काय आहेत हे फार कमी जणांना माहीत असते. चला तर याचा सविस्तर आढावा घेऊया. सगळ्यात आधी पब्लिक नोटरी म्हणजे काय? पब्लिक नोटरी हा केंद्र सरकारच्या या नियुक्तीने कार्यरत असलेला कायदेशीर अधिकारी आहे. त्यांचा मुख्य उद्देश असतो स्वाक्षरा प्रमाणित करणे, दस्तावेज प्रमाणीकरण करणे, शपथ घेणे आणि शपथपत्र तयार करणे. नोटरी हे सार्वजनिक अधिकारी मानले जातात, म्हणजे पब्लिक ऑफिसर मानले जातात, जे दस्तावेजांची खोटी किंवा फसवणूक टाळण्यासाठी प्रामाणिकता सुनिश्चित करतात. आता पब्लिक नोटरीबद्दल कायदा बघूया. पहिला कायदा आहे नोटरीज ॲक्ट 1952. नोटरी कोण असू शकतो, त्याचे अधिकार कर्तव्य काय आहेत याचे नियम हा ॲक्ट निर्धारित करतो. भारतात फक्त 10 वर्षापासून वकील असलेले व्यक्ती नोटरी म्हणून नियुक्त होऊ शकते. त्यानंतर नोटरीज रूल 1956. नोटरी कसे काम करतील, त्यांची प्रक्रिया काय असेल याची निश्चिती या ॲक्टने केली गेलेली आहे. मित्रांनो, हे दोन्ही कायदे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे जर तुम्हाला नोटरीबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हे दोन ॲक्ट नक्की वाचावेत. त्यानंतर यांची नियुक्ती कशी होते? केंद्रीय सरकार प्रत्येक राज्यात नोटरी नियुक्त करते. त्याची पात्रता आहे की तो भारताचा नागरिक असावा, किमान त्याच्या 10 वर्षाच्या वकिलीचा अनुभव असणे, तसेच चांगली नैतिक प्रतिष्ठा असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नोटरीचे अधिकार. मित्रांनो, आता आपण इन डिटेलमध्ये बघूया की पब्लिक नोटरी कोणकोणती कामे करू शकतात. पहिले काम आहे स्वाक्षर आणि दस्तऐवजांचे प्रमाणीकरण. त्यामध्ये करारनामा, शपथपत्र, will, power of attorney या अशा गोष्टी येऊ शकतात. त्यानंतर शपथ किंवा घोषणांवर स्वाक्षरा देणे, त्यामध्ये ॲफिडेविट करणे, डिक्लेरेशन करणे अशा गोष्टी येऊ शकतात. तसेच दस्तऐवजांचे प्रमाणीकरण म्हणजे दस्तऐवजांची खरेपणा पडताळणी करून विदेशात वापरण्यायोग्य बनवणे. कॉपी सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला हे नोटरी करून देऊ शकतात. मित्रांनो, आता हे जाणून घेणे महत्त्वाचं आहे की नोटरी का महत्त्वाचे आहे. बऱ्याच कायदेशीर आणि व्यावसायिक दस्तावेजांसाठी, विशेषतः राष्ट्रीय व्यवहारांसाठी, आंतरराष्ट्रीय व्यवहारांसाठी नोटरी आवश्यक असते. नोटरीमुळे दस्तावेजांची अस्सलता प्रमाणित होते, फसवणूक टाळली जाते आणि कायदेशीर मान्यता मिळते. आता मित्रांनो, यासंबंधी उदाहरणार्थ आपण बघूया. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला परदेशात संपत्तीचे दस्तावेज पाठवायचे असतील तर नोटरी त्याला प्रमाणित करून देतो, जेणेकरून ते कायदेशीरदृष्ट्या वैध होतील. नोटरीचे गैरवापर झाल्यास काय? जर नोटरीने आपल्या अधिकारांचा दुरुपयोग केला तर केंद्र सरकार त्यांना हटवू शकते. फसवणूक किंवा खोट्या स्वाक्षराच्या प्रमाणपत्रासाठी त्यांच्यावर फौजदारीचा गुन्हा देखील दाखल होऊ शकतो.
भारतामध्ये पब्लिक नोटरी हा कायद्याने नियुक्त केलेला सार्वजनिक अधिकार आहे. त्याचे मुख्य काम दस्तावेज प्रमाणित करणे, स्वाक्षऱ्या प्रमाणित करणे आणि शपथ घेणे. नोटरीमुळे कायदेशीर निश्चितता, फसवणूक प्रतिबंध आणि आंतरराष्ट्रीय व्यवहारांमध्ये सुरक्षा मिळते. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला समजले असेल की पब्लिक नोटरी म्हणजे काय आणि त्यांचे कायदेशीर अधिकार आणि महत्त्व काय आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.